shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील प्रमुख चौकांपैकी एक चौक होता अप्पू हत्ती चौक. लालटाकी रस्त्यावरील या चौकाची ओळख सर्वश्रुत झाली होती अप्पू हत्ती या नावामुळे आणि त्या आकर्षक शिल्पामुळे. फुटबॉल मारण्यासाठी एक पाय उंचवणाऱ्या हत्तीच्या पिल्लाचे हे शिल्प मोठे आकर्षक दिसायचे. आता रस्ता रुंदीकरण आणि चौकात भव्य सर्कल करायचे असल्याने महापालिका प्रशासनाने अप्पू हत्तीचे शिल्प काढून टाकले. त्या जागी आता घोड्याचे शिल्प बसवले जाणार असल्याचे महापालिकेतील संबंधित अधिकाऱ्यांनी सांगितले. शहरातील गांधी मैदान येथे दारू पिऊन गोंधळ घालणाऱ्यांनी एकास दगडाने मारहाण केली. हा प्रकार शनिवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास घडला. कुणाल राजेंद्र मुत्था असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी संदीप अशोक चव्हाण, सतीश अशोक चव्हाण यांच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. केडगाव परिसरातील अयोध्यानगर येथील वृंदावन निवास येथे उभे असलेल्या चार टेम्पोच्या सुमारे पंधरा हजार रुपये किमतीच्या चार बॅटऱ्या चोरट्यांनी लंपास केल्या. ही घटना शनिवारी रात्री आठ ते रविवारी सकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी उद्धव विठ्ठल पवार यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस ठाण्यात रविवारी गुन्हा दाखल झाला आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून झोपडी कॅन्टीन ते नवीन जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सिमेंट रस्त्याचे काम सुरू आहे. या कामात शासकीय विश्रामगृहाच्या संरक्षण भिंतीचा अडथळा आला आहे. सदर भिंती हटवण्याबाबत मनपा प्रशासनाने बांधकाम विभागाला वारंवार कळवले होते, मात्र त्यांच्याकडून भिंत हटवली जात नसल्याने हे काम रखडले आहे. इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन यांच्यातर्फे बुधवारी देशासह विदेशात विश्व नकार महामंत्र दिवस साजरा करण्यात येत आहे. यानिमित्त अहिल्यानगर येथील धार्मिक परीक्षा बोर्ड येथे नवकार महामंत्र जप कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून भाविकांची मोठी उपस्थिती राहणार आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.